जय भीम, जय शिवराय. नडली जी रुढी त्या माझ्या दात्यासी, माझ्या रयतेच्या राजासी. नडली जी रुढी त्या माझ्या दात्यासी, माझ्या रयतेच्या राजासी. ती रुढी जाळली भीमान शिवबाच्या पायथ्याशी. ती रुढी जाळली भीमान शिवबाच्या पायथ्याशी. ज्याच्या वाचुनी अडला स्वराज्य सोहळा, टिळा लावण्या आणला रूढीने अडथळा. सुटला गागा भट्टाला स्वार्थाचा लळा, टिळा लाविला तो डाव्या पायाने कपाळा. टक्कर काट्याने घेतली काट्यासी, न्यायासाठी लेखणी न कोयत्यासी. टक्कर काट्याने घेतली काट्यासी, न्यायासाठी लेखणी न कोयत्यासी. ती रुढी जाळली भीमान शिवबाच्या पायथ्याशी. ती रुढी जाळली भीमान शिवबाच्या पायथ्याशी. मानले भीमाने शिवबालाच हो आदर्श, घेऊनी आदर्श केला रूढीशी संघर्ष. मानिले भीमाने शिवबालाच हो आदर्श, घेऊनी आदर्श केला रूढीशी संघर्ष. छळले ज्या रूढीने आम्हा वर्षानुवर्ष, जाळला म्हणून केला कार्याचा उत्कर्ष. वळली बोबडी तिची जवा त्याची, अवचित गाठ पडता भीमाची. वळली बोबडी तिची तवा त्याची, अवचित गाठ पडता भीमाची. ती रुढी जाळली भीमान शिवबाच्या पायथ्याची. ती रुढी जाळली भीमान शिवबाच्या पायथ्याशी. होती मनामध्ये तिच्या दिनरात आडी, भोळ्या या जनतेवरी रूढी डोळा फोडी.